कुकडी पाटबंधारे विभाग नारायणगाव नारायणगाव शाखा यांना दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर आसवारे यांना यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी पत्र दिले आहे. तसेच स जलसंपदा मंत्री माननीय फडणवीस साहेब यांनासुद्धा पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी रीतसर पत्र दिले असून त्या पत्राच्या अनुषंगाने
फडणवीस आहेत का जलसंपदा मंत्री फडणवीस आहेत?
त्या अनुषंगाने महाराष्ट्र विकास खोरे विकास महामंडळ सहाय्यक अभियंता श्रेणी एक डिंभे धरण उपविभाग क्रमांक दोन अन्नापूर शाखा यांनी सुद्धा तीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत निशा ज्ञानेश्वर आसवारे, योगिता ज्ञानेश्वर आसवारे, ज्ञानेश्वर शांताबाई विष्णू बोरगे व भीमाशंकर सहकारी सं कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर आसवारे यांना नोटीसे बजावली असून सदर व दांडगाईने सदर व्यक्तीने घराचे काम चालू केले आहे. या अनुषंगाने माननीय महाराष्ट्र कृष्णा विकास खोरे महामंडळ यांनी डिंभा धरण उपविभाग क्रमांक दोन अन्नापूर यांनी सदर व चालू असलेले घराच्या कामाला स्थगिती देण्याचे आदेश पारगाव पोलीस स्टेशनमध्ये माननीय P S I Sharad Ghodke यांना दिलेले आहे. तरी शरद घोडके त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाही याची शरद घोडके यांची खाते निगाहे चौकशी करून त्यांना निलंबित करून सदर्व शेत पंचवीस ते चाळीस शेतकऱ्यांना पाण्यापासून दूर राहिले आहे, त्यांना लवकरात लवकर डिंभा धरणाच्या साख क्रमांक एक्कावन्न पा पाचशे तीसचे पाणी देण्यात यावे, अन्यथा डिंभा धरणाचे शेतकऱ्यांना पाणी न दिल्यास सदर सदर्व आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री यांच्या बंगल्यासमोर सत्याग्रह आंदोलन शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे.